नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी नितीन पाटील मुळे, नंबर वन न्यूज चॅनल संपादक, तसेच news Marathi twenty four by seven Maharashtra head. मित्रांनो, बरेच दिवस झाले लाईव्ह प्रोग्राम केला नव्हता. आज अनायसे बऱ्याच दिवसानंतर वेळ मिळाला आणि त्या वेळाचा सदुपयोग करून घेताना एकाच वेळी शेताची दोन्ही कामे पार पाडण्याचा प्रयत्न वेळेअभावी शेतकऱ्यांना करावा लागतो. कारण शेती करताना वेळ खूप महत्त्वाची आहे. ही वेळ जर निघून गेली तर शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान हे होत असतं. म्हणून वेळेवर सर्व कामे होणे गरजेचे असते आणि त्या अनुषंगानं शेतकरी नेहमी हा आपल्या शेतातच असतो. पण आधुनिक तंत्रज्ञानामुळं, आधुनिक यंत्रसामुग्रीमुळं आता पूर्ण वेळ शेतकऱ्याला शेतात राहायची गरज नाही. त्यामुळं शेतकऱ्याचा वेळ वाचतो आणि शेतीमधलं उत्पादन पण वाढते. आपण इथे बघताय, या शेतामध्ये आपण नाईलाजास्तव दरवर्षी तूर आणि सोयाबीन हेच पीक घेत असतो, कारण कपाशी पेरतो म्हटलं तर आपल्याला तेवढा वेळ नाही की आठ दिवसातून एक फवारा काढणे, आठ दिवसातून कपाशीवर निरीक्षण करणे आणि वेळोवेळी शेतामध्ये व्हिजिट करणे इत्यादीसाठी वेळ नसल्यामुळं साधं आणि सोपं पीक म्हणजे आपलं सोयाबीन, तूर. एकदा पेरलं म्हणजे फक्त फवारणीच्या वेळेस इथे शेतामध्ये यायची गरज असते. डवरणी एक वेळ सुरू करून दिली की पुन्हा या डवरणीकडे बघायची गरज राहत नाही. म्हणून आपण हे साधं आणि सोपं पीक सोयाबीन आणि तूर हे घेत असतो. थोड्या वेळात पुन्हा लाईव्ह करतो, थोड्या अडचणी आल्यामुळं.